नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याकडे अशा जुन्या काठपदरच्या साड्या खूपच पडलेल्या असतात, त्याचे काठ खूप सुंदर असतात. तर मी विचार केला की ह्या काठांचा काहीतरी वेगळा उपयोग करूया. तर तर चला मग काय उपयोग केला आहे, तर त्याच्यासाठी मी इथे हे काठ घेतलेले आहेत. लांबीला आहेत हे एकोणतीस इंच आणि रुंदीला हे अडीच इंच घेतलेले आहेत. पण तुम्ही हे दोन इंच घेतले तरी चालतील, कारण हे मला तयार जी पट्टी पाहिजे आहे ती एक इंचची पाहिजे होती आणि ही जरा अर्धा इंच जास्त झाली, नंतर मी फोल्ड केली म्हणून दोन इंच असले तरी घ्यायची तरी चालेल. आता बघा, हे सेंटरमधून हे असे फोल्ड करायचे आहेत उलट्या बाजूने, उलट बाजू आपल्याला समोर दिसेल अशी. आता इथे हे असे फोल्ड झाल्यानंतर इथे डबल फोल्ड केल्यानंतर मोजलं तर हे साडे चौदा येत आहे. आता ही जी आहे सरळ बाजू आहे आणि वरती आपल्याला दिसत आहे ती उलट बाजू आहे. आणि आता इथे शिलाई मारून घ्यायची आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता इथे मी ही अशी शिलाई मारून घेत आहे. नंतर इकडे कॉर्नरला सुई कपड्यात अडकून कपडा फिरून मग इकडे ही अशी, आणि इथे थोडासा पेस सोडायचा आहे पलट पट्टी उलटवण्यासाठी. आता हे शिवून झाल्यानंतर साईडचं जे मार्जिन आहे ते कट करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे आणि मग ही पट्टी उलटवायची आहे. एखादी टोकदार वस्तू घेऊन ही पट्टी उलटवायची आहे. उलटवण्याच्या आधी जे कॉर्नर होते तिथे थोडेसे कट दिलेले आहेत आणि इथून ही अशी उलटून घ्यायची आहे. जिथे आपण ओपन पेज सोडलेला होता तिथून ही पट्टी अशी बाहेर काढायची आहे. आता ही अशी पट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर इथले जे कॉर्नर आहेत ते सुद्धा व्यवस्थित सेट करून घ्यायचे आणि ओपन बाजू जिथे होती तिथे शिवून घ्यायचं आहे. संपूर्ण पट्टीलाच इथे मी चारी बाजूंनी दापटीप देऊन घेणार आहे. आता इथे मी दापटीप देऊन घेत आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हाईपसुद्धा करा. आता इथे ही पट्टी तयार झालेली आहे. बघा, ही जरा मला मोठी वाटते रुंदीला, म्हणून मी परत एकदा अशी फोल्ड करून घेतलेली आहे.
अर्धा इंच मी ही अशी फोल्ड करून परत शिलाई मारून घेणार आहे, म्हणून तुम्ही ही दोन इंच रुंदीची घेतली तरी चालेल. ही बरोबर एक इंचची तयार होते. त्यानंतर आता याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि तिथे हे मार्केटमध्ये असे पेंडल मिळतात. आता मी इथे साडी पिनच घेतलेली आहे, पण स्पेशल चकोरसाठी जे पेंडल असतात ते मिळतात, ते घ्यायचे आणि इथे जॉईंट झाल्यानंतर मग आता नॉर्मल आपण ब्लाऊजला जसे हुक लावतो त्याप्रमाणे इथे काठाला इथे दोन हुक लावून घ्यायचे आहेत आणि ते हुक लावून झाल्यानंतर लूप्स तयार करून घ्यायचे आहेत. इकडे मार्किंग करून इथे आणि इथे, नंतर इकडे आणि इकडे असे तीन मार्किंग करून घ्यायचे आहेत. हे ॲडजस्ट करता येतं मग मापानुसार. आणि ही जी पट्टी आहे ती तुम्ही तुमच्या गळ्याच्या मापानुसार घ्यायची आहे. आता इथे मी हे लूप्स बनवून घेत आहे दाखवल्याप्रमाणे. पहिल्यांदा दोन टाके टाकायचे, नंतर सुई वरती काढायची आणि नंतर जे आपण टाके टाकलेले आहेत त्या टाक्यांमधून ही अशी उलट्या प्रकारे बाहेर काढायची आहे, दोऱ्याचा राऊंड बनवून. मग त्या राऊंडमधून सुई उलटी करून ही बाहेर काढायची. ह्याप्रमाणे हा जो लूप्स आहे तो तयार होतो. ह्या पद्धतीने हे लूप्स तयार करून घ्यायचे आहेत. बघा, काहीच वेळ लागला नाही आणि एक सुंदर असा एक chakor nekles तयार झालेला आहे. ह्या नेकलेसला तुम्ही डेकोरेट अजून करू शकतात. जे कलरचे साडी मॅचिंगचे खडे येतात, डायमंड येतात, स्टोन, ते सुद्धा तुम्ही इथे चिटकवू शकतात आणि खालच्या बॉर्डरला लटकनसुद्धा तुम्ही छोटे छोटे लावू शकतात. अजून सुंदर हा तयार होईल. मी फक्त तुम्हाला ही अशी आयडिया दिली आहे. आता बघा याचा फायनल लुक बघूया कसा दिसतो, तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही आयडिया तुम्हाला आवडली की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लाईक करत नाही तुम्ही, प्लीज व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.